शिरपूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालयाच्या स्थापनेसाठी दाखल केलेला प्रस्ताव तत्त्वतः मंजूर करण्यात आल्याची माहिती शिरपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. शिरपूर बार असोसिएशन गेल्या अनेक वर्षापासून शिरपूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ न्यायालय स्थापनेसाठी प्रयत्नशील होते. शिरपूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ न्यायालय समितीच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आल्यामुळे शिरपूरच्या न्यायालयीन व्यवस्थेत महत्त्वपूर्ण सुधारणा होणार असून प्रलंबित प्रकरणांचा निकाल लावण्यास मदत होईल. तसेच नागरिकांना न्यायालयीन सेवांमध्ये सुधारणा आणि जलद सेवा मिळणार आहे. शिरपुरात जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ न्यायालय स्थापनेला मंजुरी मिळाल्याने बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन, उपाध्यक्ष ॲडव्होकेट युवराज ठोंबरे आदी पदाधिकारी व सदस्यांनी आणि नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.
अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन होण्याबाबत शिरपूर वकील संघाच्या मार्फत बऱ्याच वर्षापासून प्रयत्न चालू होते. त्या प्रयत्नांना सफलता मिळालेली आहे. माननीय जिल्हा न्यायाधीश माधुरी आनंद मा मॅडम यांनी फोनवरून कळवल्याप्रमाणे शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन होण्यासाठी आज माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी परवानगी दिली आहे, मंजुरी दिली आहे. त्या मंजुरीप्रमाणे लवकरच शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि वरिष्ठ न्यायालय न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू होतील. शिरपूरकरांना, तालुक्यातील सर्व लोकांना ही आनंदाची बातमी आहे. यापुढे तालुका जिल्हा लेवलवर जी का कोर्टाची कामं आहे ती कामं शिरपूर येथेच होतील. त्यांचा वे वेळ व आर्थिक बचत होईल आणि लवकर त्यांना न्याय मिळेल, याकरता ही सुविधा शिरपूर वकील संघाने उपलब्ध केलेली आहे. शिरपूर वकील संघ कार्यकारिणी आणि सदस्यांनी फार चांगली मेहनत घेतली आणि मला सहकार्य करा आणि सहकार्य करून आज त्याचं फलित मिळालं आहे. त्यामुळे लवकरच आपलं शि शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा सत्र न्याय सत्र व न्यायाधीश न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू होईल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.